आणि हे अशा प्रकारे स्टेशन आहे आणि हे मेट्रो स्टेशन. आणि गुड मॉर्निंग. तर कशात सगळे एका नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतो. तर आंघोळ कंघोळ करून सगळा नीट मस्त फ्रेश होऊन आता मी निघालो आहे सायन एस टी डेपो, कारण की आजीला घेऊन गावाला जायचं आहे. आणि त्याकरिता तिकीट आहे काय बघायला, अवेलेबल आहेत का बघायला, कारण की गणपती पण आहेत आता आणि त्याच्यामुळं भेटतील की नाही भेटतील शून्य शून्य टक्के अपेक्षा घेऊन मी जातोय, कारण की तिकीट अवेलेबल आहे की नाही आहे ते बघूया. आणि त्याच्यानंतर अजून दोन तीन कामं आहेत ते तुम्हाला व्लॉगमध्येच कळतील पुढं. आणि आता निघालो तर असं काय नाही अजून, आता डायरेक्ट एस टी स्टँडला गेल्यावरतीच भेटू. आणि आत्ता मी आलो होतो सायन एस टी डेपोला, तर सगळं काय पॅक आहे, फुल आहे. ते काका बोलले की कायच नाही आहे, सिंगल सीट पण नाही, तर डबलचा विचार सोडून देतो. तर आता इथून निघतोय, नितेशला भेटायला जातोय, कारण की माईक घ्यायला जायचंय. तर आधी त्याला भेटूया आणि मग तिथून माईक घ्यायला मार्केटला जाऊया. एक बघितलाय माईक, नीट व्यवस्थित आवाज क्लिअरिटी असा येणारा, कारण की कधी कधी गर्दीत आवाजामध्ये ना मागचा जो नॉईज आहे तो जास्त येतो, म्हणून आता तिथून निघून त्याला घेतो आणि मग मार्केटला जातो. तर आलोय मी आमच्या दादरच्या ठिकाणी, जिथे आम्ही एकट्टा असतो, एकत्र असतो आम्ही, म्हणजे मी, सिद्धेश, अंकित, शशी, नितेश. तर हे बाहेर आत्ता मला बोलवलं नाही आणि स्वतः बाहेर गेला हा, आणि त्याला फोन करतो तो फोन पण उचलत नाही. आणि दादरमध्ये पण जागोजागी असे सगळे बांबू डेकोरेशन आणि चालू झालेलं आहे पूर्ण. त्या बाजूला ते रोडच्या त्या बाजूला देखील आहे गेट आणि बांधलेला आहे त्या बाजूला पण. तर शेट आलेले आहेत आणि आता आम्ही निघालोय. भरपूर दिवसांनी त्याला भेटलोय आज, कारण की जरा तो बिझी असतो आता, जरा एक बिझनेसचा टाइम चालू आहे. कोकण टूर अँड ट्रॅव्हल्स गणपतीचा सीझन आहे बोलल्यावरती आज फक्त तो फ्री आहे म्हणून त्याला लगेच बोललो की जाऊन येऊया, नाही तर तो सध्या सध्या अशा हाताला भेटत नाही.
होय.
होय. आता आलो आम्ही माईक घ्यायला आणि यायचा एक साधा सिंपल एक रोड होता. ह्याच्या मनात काय सुचलं ह्याला काय माहिती, मुंबई दर्शन करून घेऊन आलाय. मुंबई दर्शन घेऊन आला पूर्ण दादर वरळी. त्याच्यानंतर अजून कुठे गेलेलो रे, हा Mumbai central, ground road, ground road वरून परत पूर्ण सगळं पीडीपी, मरीन लाईन्स आणि सगळं सगळं फिरून आता घेऊन आलाय.
हेलो हेलो, पहला माइक के साथ चेक किया था, अभी बिना माइक के साथ चेक कर रहा हूँ, कितना डिफरेंस है देखते हैं. हेलो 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 हेलो, अभी सिम्पैक्स का डुअल वायरलेस माइक चेक कर रहा हूँ. ये सिंगल वाला माइक है, इसमें दो माइक्स आता है, इसका क्वालिटी चेक करता है. ओके.
आता आलो मी राशीदभाईच्या दुकानामध्ये, तिथं आपण ब्लॉग बघतो म्हणजे श्रीमानचे, करणचे आणि परत स्नॅक्स गेमिंगचे. तर आता मला वाटलं नव्हतं की इथं पण मी एकदा माईक घ्यायला येईन आणि हे निनादने सजेस्ट केलं होतं मला दुकान. इथं आलो आता घ्यायला आणि व्हॉइस म्हणजे हे बघतो क्वालिटीचा आवाज. तर आधीचा जो व्हिडिओ बघितला तुम्ही तो कनेक्टेड नव्हता आणि आत्ताचा व्हिडिओ बघताय तो कनेक्टेड आहे. आणि इथं मी बघतोय की जे श्रीमान आणि इथून जे व्हॉइस आणि म्हणजे ज्या हे घेऊन जातात, वस्तू घेऊन जातात, त्याचा चांगला ब्राईट असं राशीद भाईच्या इथून. तर घेतला आता मी राशीद भाईच्या इथून माईक, सिम्पेक्सचा आहे तो. आणि जाऊन मी काय ते सगळं नीट व्यवस्थित सांगतो. आणि आता आम्ही इथून निघतोय. तर आता आम्ही निघालोय. तर आवाज टेस्ट कसा आहे, आवाजाची क्वालिटी कशी आहे आणि ते जरा चेक करूया. आणि असं कधी वाटलं नव्हतं की कुठली गोष्ट मी राशीद भाईच्या इथून घेईन, पण एक नीट व्यवस्थित बजेट फ्रेंडली असा आवाज मी जो बघू बघितलेला तर तो मी तो अवेलेबल नव्हता तिथं. तर मी आता जो त्यांनी सजेस्ट केला आणि एक चांगला नीट व्यवस्थित नॉईज कॉन्सुलेशन आणि एक एक असा, तर तो आता मी घेतलाय. आणि आता स्टँड घ्यायचं एक जे हातात पकडायला, कारण की हातात पकडतो फोन असा पकडतो मी, तर त्याच्यामुळं हाताला खड्डे पडायला लागलेत करंगळीला. त्याच्यामुळं आता आम्ही निघालो इथून. आता इथून पुढे काय कसं बोलतो हा तर तिथं बघूया. तर माईकचा आवाज आता हवेमध्ये म्हणजे स्पीडमध्ये आहे आम्ही, आणि त्या हवेमध्ये कसा आवाज येतोय ते चेक करतोय, म्हणजे काय कसा व्यवस्थित आहे की नाही परत, कारण की आवाज जरा आता माईकची सवय नाही आहे त्याच्यामुळं म्हणून. पण आता बघू कसा आवाज येतोय. कंस्ट्रक्शनचं काम आणि चालू आहे बाजूला, परत हवा आहे जोरात. आणि आम्ही एक तर त्या ह्याच्यात होतो की तिथं घेत होतो आणि त्याच्यामध्ये आम्ही भरपूर जे काही विचारायचं असतं आम्ही गेलो, घेतला आणि निघालो, एवढंच काय ते केलं. आणि फक्त तो माईक टेस्ट करत होता तेवढीच काय ते आम्ही व्हिडिओ काढली तिथं, कारण की काय बोलू काय सुचत नव्हतं, कारण की त्यांना माईक समोर ठेवलं आणि ते पण कन्फ्युज झाले. हा सतराशे म्हणजे बजेट मध्ये होता माझ्या, एक अडीच हजाराचा बजेटमध्ये घेऊन होतो मी, त्याच्यामध्ये घेऊया म्हणून बाईक. तर त्यांना सतराशेचं सांगितलं आणि एक साडेतीन हजाराचं सांगितलं. तर त्याच्यामध्ये साडेतीन पेक्षा सतराशेचा जो हा आवाज आहे तर तो चांगला येत होता, हे ते पण बघून हडबडून गेले. आणि हा कुठून पण गाडी काढतोय.
आणि आता आम्ही अजून आवाज म्हणजे एवढा विचारायचा आम्ही विसरून गेलो की त्याचा बॅटरी बॅकअप किती आहे, त्याच्या आतमध्ये केबल आहे की नाही, सगळं काय न विचारता घेतलं नाही, पैसे दिले. तो बोलला कारण की तिथं काय सुचतच नव्हतं मला की कुठला घेऊ काय घेऊ, एकदम शांत झालो अचानक. आणि त्याला विचारला पण राहायला गेलं की किती तासांचा बॅकअप आहे, काय कशी आहे, किती मिनिटं चार्जिंग करायचं, काय कशी चार्जिंग आहे, काय नाही विचारलेलं आहे आम्ही. अरे आड थोडं असंच निघालो डायरेक्ट खाली येऊन आम्ही माईक जॉईन केलेला, माईक लावलेला. आणि आता आता मरीन लाईन्सच्या इथं आलोय आम्ही. आणि किती काय बॅकअप आहे, काय आहे, कसं आहे ते काय माहितीच नाही आहे. आणि आता मी आहे मुंबईमधील सुप्रसिद्ध असं मरीन लाईन्स येथे. तर आम्ही असं काय ह्याच्यात नाही आहे की थांबूया आणि असं काय, एक आवाज चेक करायला आणि म्हणून आम्ही फक्त सहज आलोय, बाकी असं काय नाही थांबायचा विषय. आणि आता जो आवाज येतोय तो विदाऊट कनेक्ट केलेला आहे माईक, मी तसा आवाज येतोय कारण की ते चेक करायला की हवा आणि तर म्हणजे तुम्हाला पण कळेल की हवा आणि जो माईक घेतला आहे त्याचा किती परिणाम होतोय व्हिडिओवरती. केसाकडे दुर्लक्ष करा माझ्या, कारण केस आम्ही गाडीवरून आलो होतो म्हणून केसाची अवस्था अशी झाली आहे. आणि आता बघताय जो माईक कनेक्ट केलाय मी त्याचा आवाज आहे, तर कसा किती काय फरक येतो, किती काय डिफरन्स आहे हे तुम्हाला पण जाणवेलच आवाजातून. आणि समुद्राची हवा आहे, पाऊस बऱ्यापैकी थांबलेला आहे म्हणून बोललो की जाऊन घेऊन येऊया. आणि नितेश पण आज फ्री होता, तर आतापासून तो उद्यापासून दिसणार नाही आहे गणपती जोपर्यंत जात नाही, त्याच्यानंतर कंटिन्यू त्याला भाडीच भाडी. आता सीझन चालू होतोय. काय दोन शब्द सांगशील? आता अचानक भयानक ह्याचं मन झालं की चल मेट्रोन कुठेतरी फिरायला जाऊ. आता माईक तर घेतलेला आहे, तर तो आता कनेक्ट करू आणि मेट्रोन जरा फिरून येऊया कुठून तरी. म्हणून माझा पहिला प्रवास आहे मेट्रोचा. आणि नितेश, सिद्धेश आणि अंकित हे जाऊन आलेत म्हणून ते सांगतायत, एवढा कॉन्फिडन्स आहे त्याला की चल कुठेतरी जाऊन येऊ म्हणून. आणि आत्ता मी आहे दादर मेट्रो, एक मिनिट, दादर मेट्रो. आता आतमध्ये एंट्री, हे असं ग्राउंड, हे तिकीट काउंटर, ग्राहक सेवा, मेट्रो नियम. किती आतमध्ये आहे काय माहिती. आणि आतमध्ये आल्या आल्या एअर कंडिशन, ए सी. असं वाटतंय काहीतरी समजत नाही, कुठेतरी दुसरीकडे चालू आहे, पूर्ण वेगळंच काहीतरी दुसरं आहे. प्लॅटफॉर्म कुठं काय जायचं काय समजत नाही आहे. पन्नास रुपये तिकीट घेतलेलं आहे आम्ही, आरेला जायचं, स्वयंचलित जातोय, स्वयंचलित.
स्वयंचलित चाललेलं आहे.
आणि एक वेगळी मजा येते कारण की दोघा दोघांना पण काय माहिती नाही. आणि आम्ही निघालोय जाऊन. ते तू तुम्ही गेलात ना, तू अंकित सिद्धेश, मग आठवत नाही म्हणजे.
आठवत नाही.
गाडी आली आहे.
आणि आता स्टॉप आलाय शीतला देवी मंदिर. शीतलादेवी स्टॉप, धारावी शीतलादेवी मंदिर, S B I Dadar metro. ट्रेनमध्ये आम्ही व्हिडिओ बनवत होतो तेव्हा आम्हाला बाजूच्या काकी ओरडले आणि त्यांनी सांगितलं नाही की व्हिडिओ फोटो काही काढू शकत नाही. आणि आता आम्ही आहे लास्ट स्टेशन, तिथं बसलो आहे आम्ही. टर्न आला टर्न आला की गाडी अशी पूर्ण क्रॉस होते आणि आता सरळ झाल्यावरती कळेल तुम्हाला. आणि हे अशा प्रकारे स्टेशन आहे आणि हे मेट्रो स्टेशन आहे. साहब गजब गजब, पूर्ण वन साइड मजा नाही सांगूच शकत नाही. टर्निंग गाडी घेते ना, एकदम नवीन नवीन पहिल्यांदा अनुभव आहे म्हणून अशी मजा येते. आजूबाजूचं कायच नाही दिसत दिसत होतं, फक्त शेवटचं जे होतं म्हणजे आरेच्या इथलं तिथंच काय ते बाहेर दिसतं. तिथून ते आता पूर्ण हे आचार्य अत्रे चौकपर्यंत तसंच आहे अंडरग्राऊंड. वरळी आचार्य अत्रे शेवट आहे, वरळीच्या पुढे आचार्य अत्रे हे लास्ट स्टॉप आहे त्याचा. आणि त्याच्यानंतर आरे इकडचा लास्ट स्टॉप आरे आहे. असंच तर ब्लॉग टू नाही सॉरी ब्लॉगचा एंड, बॅक टू होम. आणि मग माईक आणि टेस्ट केला आम्ही, त्याच्यातून मेट्रोला गेलो. अचानक भयानक हा मेट्रोचा प्लॅन बनवला नितेशनी, तो सांगता येत अरे बाई पोटात गुदगुल्या होतात. ती ट्रेन अशी जेव्हा वर खाली पण होते आणि टर्निंगला पण अशी फिरते, पूर्ण ती कवर आहे तो पूर्ण दिसतो आतमधून ट्रेनमधून. आणि जे भारी असं एक वाटतं वेगळं. फक्त एकच आहे की मोनो आणि मेट्रो, मोनो वरून आहे, मेट्रो खालून आहे. <laughs> कधी काय प्रॉब्लेम झा होऊ नयेत. आता त्या दिवशी वडाळ्याचा प्रॉब्लेम बघितला तुम्ही भक्तिपार्क चेंबूरचा, तर तसा मेट्रोचा काही प्रॉब्लेम येऊ नये हीच एक विनंती, एक इच्छा व्यक्त करतो मी. बस बाकी व्यवस्थित एक सुविधा आहे ज्याच्यात लवकरात लवकर टाईम वाचतो, वेळ वाचतो आणि एक चांगली सुविधा आहे. तर दोन मजले खाली जावं लागतं आणि चांगली चांगली अशी एक एक सुविधा आहे, नवीन सुविधा आहे. अजून भरपूर लोकांना जरी माहिती नसेल, कारण की घाटकोपर साईडच्या आणि आहे त्यांना मरोळ नाक्यावरून उतरून आता त्या जेव्हा एकत्र करतील मग त्याच्यानंतर हिला गर्दी वाढेल. तर तुम्ही पण एकदा नक्की जाऊन या आणि मी माझा एक्सपिरियन्स शेअर केला, तुम्ही चांगला, खूप चांगला आणि वेगळा वाटला मला जाऊन मेट्रोमध्ये. आणि पहिल्यांदाच गेलो होतो मी, एक वेगळं वाटतंय मला पण. आणि बस, तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू एकदा आपण पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. टडा.